टोमॅटो बघा कसं मस्त लागले टोमॅटो ह्याला, टोमॅटोला. सनफ्लॉवर सूर्यफूल बघा कसा कसं आलेलं आहे. इकडे झाडांना फवारणी चालली, साहेब फवारणी करतात. मोहर करपतोय ना म्हणून. हे बघा किती छान मोहर लागले झाडांना, मस्त मोहरलेत आंबे. ते मोहर करपतोय म्हणून वातावरणाच्यामुळे म्हणून फवारणीचं काम चालू आहे. हा बघा इथे पण हा आंबा पण छान मोहरलाय एकदम. हा बघा किती छान मोहरलाय आंबा. वातावरणाचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यामुळे आंब्यांना आंब्यांचा मोहर करपतोय. तिथेच खाली भेंडीची पण झाडं आहेत बघा, भेंडी आहे इकडे, टोमॅटो आहे, ही सनफ्लावर इथे सूर्यफूल आहेत बघा. इथं उमळली जाते, कळ्या लागल्या त्याला बघा. हे एवढे मोठे होतात ना तर खूप म्हणजे आपल्या चेहऱ्यापेक्षा मोठे होतात सूर्यफूल. इकडे फवारणीचं काम चालू आहे. मुळा संपलाय, थोडासाच आहे. कोथिंबीर झाली थोडी. इथे गावठी कोथिंबीर खायला मस्त, थोडी काढून घेते भाजीमध्ये टाकायला. गावठी कोथिंबीर आपण पुण्यावरून घेतो ती वेगळी, ही वेगळी. अशी छान कोथिंबीर आहे, वास पण मस्त एकदम. भोपळ्याला भोपळ्या लागलेत बघा, छोटे छोटे आहेत. दुसरे पण आहेत. हा इथे पकडलाय भोपळा, इथे आहे, ते पण खाली आहे एक.
संध्याकाळी आता हे बघा, संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत. आम्ही अद्याप शेतावरच आहोत. तर आम्हाला इथून जाता वेळेस होईल एक तास जाईल पूर्ण घरी जायला. छोटे छोटे आंबे पकडलेत आंब्यांना. इथे पण आहेत एकदम मणी आंबे पकडलेत, पण आता हे राहिले पाहिजे. करपले मोहर बघा, हे बघा कसं गळून गेले मोहर. इकडे भेंडी आहेत. टोमॅटोला टोमॅटो मस्त लागलेत. घरच्या घरी भाजी खायला मिळेल, विकायला नाही मिळाले तरी चालेल. हल्ली भाजीचे भाव पण किती गडलेत. ही भाजी घरच्या घरी खायला मिळते, मला खूप समाधान वाटतं हे बघून. आता शेतावरून घरी जायची इच्छा होत नाही, पण काय करणार, अंधार पडलाय. साडेसहा वाजतील आता. जायला तर हवंच शेतावर. शेतावरून घरी जायला हवंच. अंधार पण पडलाय. कष्ट केले तर फळ मिळतो, पण त्या फळासाठी बघा अशी झटापट करायला लागते. आंबा मोहरलाय मस्त आणि फवारणी चालू आहे इकडे. आमच्या अजय भाऊ इकडे. अहो
संपलाय का?
बघा कशी फवारणी चालू आहे.
टाकी बघ जा जरा थोडं.
कमी आलंय ना, संपत आलाय बहुतेक औषध.
एकच एवढा.
थोडीच आता कोवळी आहे कोथिंबीर. हे बघा छोटी छोटी आहे, पण ह्याला वास खूप, म्हणजे थोडी एवढी ह्याच्यापेक्षा थोडीशी टाकली ना तरी छान लागते कोथिंबीर. वास पण छान येतो कालवण भाजीमध्ये कशातही. हा बघा तुम्हाला दाखवते, हे बघा आंब्याचा मोहर करपून पूर्ण म्हणजे गेलेला आहे, गळा आलाय. किती नुकसान आहे बघा. बघा वातावरणामुळे असं झालंय. पूर्ण एकही आंबा असा दिसत नाही त्याच्यावर लागलेला. एक बोर एक ही बघा, हे छोटंसं दिसतंय बघा पूर्ण. हे इथे आहे काजूचं झाड, त्याला पण काजूला पण मोहर पकडलाय. इकडे तुरी आहेत माझ्या, तुरी पूर्ण झाल्यात आता, त्याला शेंगा शेंगा हे बघा अद्याप लागतात तुरीला शेंगा, फुलं पकडलेली आहेत.